Honorable Principal, respected dais, respected teachers and my dear friends, today's Republic Day is not a just day as usual, it's our responsibility. So let's have a take oath with me. मी माझ्या सर्वशक्तिमान परमेश्वराला स्मरून परमेश्वराला स्मरून अशी प्रतिज्ञा करतो की भारतीय प्रजासत्ताक गणराज्याचा नागरिक म्हणून आम्ही सर्व भारतीयांनी आमचा देश जगाच्या पाठीवर एक बलसंपन्न वैभवशाली राष्ट्र म्हणून घडविण्याचा संकल्प केला आहे. राष्ट्राची सुरक्षितता ही सर्वतोपरी मानून आमच्या राज्यघटनेतील उद्देशिकेप्रमाणे सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्रीय एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता या आधारावर परस्पर व्यवहार करण्यासाठी मी प्राणपणाने झटेन. भारत माता की. प्रजासत्ताक दिन चिरायू होवो.
धन्यवाद मॅडम. कोटी कोटी भारत मातेला कोटी कोटी वंदन करून भारताला जगातील सर्वसंपन्न राष्ट्र बनविण्यासाठी आम्ही नेहमीच कटिबद्ध असू. नंतर भारताचे संविधान उद्देशपत्रिकेचे वाचन करण्यासाठी मी ग्रंथालय विभाग प्रमुख डॉक्टर धनंजय गमने सरांना नम्र विनंती करते की त्यांनी संविधान उद्देशपत्रिकेचे वाचन करावे.
कंटिजेंट सावधान.
सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. उद्देशिकेचं वाचन मी करणार आहे, माझ्या मागून सर्वांना म्हणायचं आहे. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपल्या राष्ट्राचे आदर्श नागरिक म्हणून आपली जी जी कर्तव्य आहे त्याचे पालन करणे ही सुद्धा आपली राष्ट्रभक्ती, हीच राष्ट्रभक्ती जागृत करण्यासाठी संगीत विभागाच्या बावनकुळे मॅडम आणि विद्यार्थिनींना अशी नम्र विनंती की त्यांनी हम करे राष्ट्र आराधन गीत सादर करावे.
डीजे सावधान.
चला स्टार्ट.
इतिहास उलट कर, अपना भवितव्य समझ कर, हम करें राष्ट्र का चिंतन, हम करें राष्ट्र आराधन। है याद हमें युग युग की जलती अनेक घटनाएं, जो माँ की सेवा पथ पर आई बनकर विपदाएं। हमने अभिषेक किया था जननी का शोणित से, हमने श्रृंगार किया था माता का घुंघरों से, हमने ही दे दिया था सांस्कृतिक उच्च सिंहासन, माँ जिस पर बैठी सुख से करती थी जग का शासन। अब काल चक्र की गति से वह टूट गया सिंहासन, अपना तन मन धन लेकर हम करें पुनः संस्थापन, हम करें राष्ट्र आराधन, हम हम करें राष्ट्र आराधन।
विश्राम.
धन्यवाद मॅडम. ऑर्डनन्स फॅक्टरी जवाहरनगर येथे भीषण स्फोटामध्ये प्राण गमावलेल्या व्यक्तींना आदरांजली म्हणून आपण दोन मिनिटाचं मौन बाळगत आहोत. सर्वांनी दोन मिनिट श्रद्धा.
परेड सावधान.
ओम शांती शांती शांती.
परेड विश्राम.
ज्यांच्यामुळे सतत प्रेरणा आणि प्रगतीची नवी वाट सापडते असे आमचे दिशादर्शक सन्माननीय प्राचार्य सरांना अशी नम्र.